सातारा शहरातील अनधिकृत फ्लेक्सनं सामान्य जनता हैराण. फ्लेक्स जरूर लावा, पण सामान्य नागरिकांना वेठीस धरू नका, एक महिला असं का म्हणाली? पाहूयात ग्राउंड रिपोर्ट. सातारा पालिकेकडून एकीकडे अतिक्रमण विरोधी मोहिमा तीव्र होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र मंत्रिपदाच्या शुभेच्छांचे जाहिरात फलक सामान्य जनतेला वेठीस धरू लागल्याची चर्चा नागरिक करतायत. सातारा शहरातील अनधिकृत लागलेले फलक पालिकेनं तात्काळ काढून टाकावेत व फलक लावणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी होत आहे.
ॲक्च्युली काय आहे, आमच्या इथले जे नगरसेवक आहेत बाळू खंदारे उर्फ बाळासाहेब, हे दरवेळेला अ, काही कारण काढून फ्लेक्स लावले जातात. आमचं घर आहे ते एल बी एस कॉलेज कॉर्नरच्या परिसरात आहे आणि फ्लेक्स हा खूप मोठा असतो, म्हणजे हाईट I think पंचवीस ते तीस फूट आणि रुंदी साठ एक फुटाच्या आसपास. एवढ्या मोठ्या फ्लेक्समुळे आम्हाला खूप त्रास होतो. आमचं तिथं घर आहे, आमच्या आजूबाजूला व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे सुद्धा व्यावसायिक लोकांच्याकडे सुद्धा गिराईक येत नाही. आमच्या स्वतःच्या मेडिकल स्टोअरमध्ये सुद्धा गिराईक यायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि बरं, हे लोक ह्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व गुंडे आहेत, म्हणजे खूप त्रास देतात. बोर्ड लावायच्या वेळेला सुद्धा भांडाभांडी करतात. आणि आम्ही सामान्य माणूस आहोत, सभ्य माणसं आहोत, आम्ही ह्या पातळीवरती उतरू शकत नाही, म्हणजे आम्ही त्यांच्यासारखे भांडू शकत नाही ना.
तुम्ही याबाबत नगरपालिका प्रशासनाला कळवलं?
हो, तक्रारी वेळोवेळी दिलेल्या आहेत, नगरपालिकेलाही दिलेल्या आहेत, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे सुद्धा दिलेल्या आहेत. मागच्या वेळी खुद्द शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी डायरेक्ट बाळू खंदारे यांना फोन करून असे फ्लेक्स लावू नको, रहि-, निदान रहिवाशांच्या घरासमोर तरी लावू नको असं माझ्यासमोर खुद्द सांगितलं होतं. पण तरी सुद्धा आज, अ, दीड वर्षांनी
तुमच्या दरवाजाच्या समोरच नेमकं कुठे लावलंय?
अगदी दरवाजाच्या समोरच, म्हणजे तो जो कॉर्नरचा बोर्ड आहे तिथून ते आमच्या शेजारचं एक घर आहे, त्याच्या घराच्या एंडपर्यंत, म्हणजे, अ, पार्श्वकले, अ, दुकान आहे तिथपर्यंत, म्हणजे एक दोन तीन, आमचं तिसरं घर, चौथं, चार घरं कव्हर होतील एवढा मोठा फ्लेक्स आहे. आमची अशी मागणी आहे की जिथे रहिवासी राहतात किंवा जे लोक व्यवसाय करतात, खास करून रहिवाशांना खूप त्रास होतो, ते चोवीस तास तिथेच राहत असतात, अशा घरांच्या समोर फ्लेक्स लावले जाऊ नयेत. आणि तुम्ही कोणाच्या तरी प्रति निष्ठा व्यक्त करण्यासाठी आम्हा सामान्य जनतेला तुम्ही वेठीस का धरत आहात? तुमचा फ्लेक्स लावण्याला आमचा विरोध नाही, पण योग्य त्या ठिकाणी लावा आणि सामान्य जनतेला, सामान्य रहिवाशांना त्रास देऊ नका, एवढीच आमची मागणी आहे.
Thank you madam.